आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मौजमजेसाठी वाहने चोरणाऱ्या एका तरुणाने तब्बल पाच दुचाकी चोरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. समर्थ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने शिताफीने सापळा रचून आरोपीला अटक केली असून त्याच्याकडून चोरलेल्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे आरोपीने ही कृत्य एका अल्पवयीन मुलाच्या मदतीने केल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई 3 ऑगस्ट 2025 रोजी करण्यात आली. यापूर्वी 27 जुलै रोजी रात्री 11:30 वाजता ते 28 जुलै सकाळी 9 वाजेच्या दरम्यान फिर्यादीने त्यांच्या घरासमोर लॉक लावून उभी ठेवलेली यामाहा मोटारसायकल चोरी झाल्याची तक्रार समर्थ पोलीस ठाण्यात दाखल केली होती. सदर प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर 181/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अंतर्गत नोंदवण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकाने चोरीच्या ठिकाणासह आसपासच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. पोलीस कर्मचारी इम्रान शेख आणि शरद घोरपडे यांच्या गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे चोरलेली दुचाकी ही राजेवाडी परिसरात राहणाऱ्या सुजल जगताप या तरुणाने चोरल्याचे उघड झाले. त्यानुसार पोलिसांनी कात्रज परिसरात सापळा रचून सुजल जगताप, वय 22 वर्षे, राहणार राम मंदिराच्या पाठीमागे, राजेवाडी, 844, नानापेठ, पुणे याला चोरलेल्या मोटारसायकलसह ताब्यात घेतले. पोलिसांच्या चौकशीत सुजलने या चोरीची कबुली दिली असून त्याने आपल्या अल्पवयीन मित्राच्या मदतीने ही चोरी केल्याचे स्पष्ट केले. त्यानंतर पोलिसांनी त्याच्याकडून सदर मोटारसायकल जप्त केली. तपास अधिक सखोल केला असता सुजलने यापूर्वीही शहरातील विविध भागांमधून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून आणखी चार दुचाकी जप्त केल्या आहेत. यामध्ये बंडगार्डन पोलीस स्टेशन आणि कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये नोंद असलेल्या प्रत्येकी एका वाहन चोरीच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. एकूण तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. सध्या या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहआयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 कृषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त फरासखाना विभाग अनुजा देशमाने, समर्थ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनानुसार तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे, सहाय्यक पोलीस फौजदार संतोष पागार, सहाय्यक पोलीस फौजदार रवींद्र औचरे, पोलीस हवालदार रोहिदास वाघेरे, इम्रान शेख, शिवा कांबळे, अमोल गावडे, पोलीस अंमलदार शरद घोरपडे, भागेश यादव यांनी केली आहे.